लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चांदवड उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणा विरोधात आदिवासी बॉईज ग्रुपचे अर्धनग्न आंदोलन. बातमी आहे चांदवड येथून. nashik जिल्ह्यातील चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आदिवासी गरीब कुटुंबातील गरोदर महिलेस उपचार न देता तिच्या पोटातील बाळ मृत असल्याचे सांगून जबरदस्तीने मालेगाव येथे रेफर करण्यात आल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला असून या घटनेच्या निषेधार्थ आणि दोषी डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी आदिवासी बॉईज ग्रुप आणि नातेवाईकांनी दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी शुक्रवारी चांदवड उपजिल्हा रुग्णालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की परसूल येथील वनिता मोरे, वय वर्ष 38, या गर्भवती महिलेस 11 मार्च 2025 रोजी प्रसूतीसाठी चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टर आणि कर्मचारी यांनी कोणतेही उपचार न करता तिच्या पोटातील बाळ मृत असल्याचे सांगितले आणि जीवाला धोका असल्याचा दावा करून गर्भवती महिलेला मालेगाव येथे हलवण्याचे सांगितले. सदर गर्भवती महिला गरीब असल्याने नातेवाईकांकडून वाहतूक खर्च नव्हता. अखेर एका सामाजिक कार्यकर्त्याने 100 रुपये देऊन दुचाकीवरून मोटारसायकलने प्रवास केला. मालेगाव आणि नंतर धुळे येथे देखील उपचार नाकारल्याने अखेरीस तिला चांदवड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे तिची सुखरूप प्रसूती झाली आणि बाळही जिवंत राहिले. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नातेवाईक आणि आदिवासी बॉईज ग्रुपने चांदवड उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या हलगर्जीपणावर आवाज उठवत अर्धनग्न आंदोलन केले. चांदवड उपजिल्हा रुग्णालयात गरीब रुग्णांची दखल घेतली जात नाही. डॉक्टर आणि परिचारिका दुर्लक्ष करतात. हे रुग्णालय केवळ नावालाच असून येथे उपचार दिले जात नाही. संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. याबाबत अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सदर महिलेला रक्ताची पातळी अत्यंत कमी होती. रक्तस्राव जास्त होण्याची शक्यता असल्याने तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे तिला तातडीने मालेगाव येथे पाठवण्यात आले. डॉक्टरांनी जबाबदारीने निर्णय घेतला होता, असे डॉक्टर नवनाथ आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी न झाल्यास 8 एप्रिलपासून चांदवड उपजिल्हा रुग्णालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला.
अरे, या दवाखान्याचं करायचं काय? वर पाय. या दवाखान्याच्या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या दवाखान्याच्या डॉक्टरचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे, या सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. तुम्हाला सांगितलं तर समजत नाही. अरे, तुम्ही आदिवासीची अक्कल काढून राहिला. तुम्हाला काम काय देईल? पगार कशाचा घेता तुम्ही? ते काम करा ना तुम्ही. आणि जिवंत पोरग म्हणता का मरून गेलं? तुम्ही डॉक्टर आहे का हैवान आहे तुम्ही? फुकटाच्या पगारावर, निष्ठ्यावर तुम्ही जिवंत आहे का? यांचे माले, यांचे माल. अहो, खायचे वांदे, आम्हाला खायचे वांदे. 76 वर्ष झाले भारत स्वातंत्र्य होऊन, तरी बी त्याच अवस्थेत ते अजून बी लोक. काय करायला पाहिजे? गरिबांनी फाशा घेतले पाहिजे. अरे, जिवंत पोरं तुम्ही मरेल सांगू राहिले आणि आज ती आई तो जीव घेऊन हातात उभी इथं. अरे, लाजा वाटा पाहिजे अशा भाडखाऊ डॉक्टरांना, हरामखोरांना, जे लोकांच्या गरिबावरचं टाळूवरचं लोणी खायला पाहू राहिले. लाख लाख रुपये फुकटाचा पगार घेऊन त्यांचं भागत नाही. हरामखोरांचं. यांना आहे ना निलंबित करा, यांना सस्पेंड करा.
त्याच्यानंतर आहे ना, मग परत पेशंट
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही आणि इथंच नागडात आंदोलन करणार आहे आम्ही.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.